आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या गावचे सुपुत्र, या तालुक्याचे माजी आमदार कैलासवासी सनमडीकर सर काका यांना यांच्या स्मृतीस अभिवादन करून आज आपल्या गावात तनिष्क फाउंडेशन च्या वतीने चित्रकला स्पर्धा व गणपती सजावट पारितोषिक वितरण कार्यक्रमाच्या निमित्तानं या विचार मंचावर उपस्थित असणारे, ज्याने आपल्या जिल्ह्याचं नाव या भारत देशाला करून दिलं, ते या आपल्या सांगली जिल्ह्याचे खासदार सन्माननीय विशालदादा पाटील, या विचार मंचावर उपस्थित असणारे या आपल्या गावचे सुपुत्र आणि तनिष्क फाउंडेशनचे सर्वे सर्वा अनिल जावीर साहेब, त्याचबरोबर या विचार मंचावर उपस्थित असणारे सर्वच आमचे तालुक्यातील नेतेगण, खर तर ज्या पद्धतीनं जावीर साहेबांनी आपली पोट तिडकी आज आपल्या भाषणाच्या माध्यमातून त्यांनी आणून दिली. खर तर जरी पोट तिडकी असली आणि त्या निमित्तानं त्यांची पोट तिडकी आज या आपल्या या ठिकाणी या गावात आपल्या त्यांच्या कर्तृत्वानं आपल्याला प्रत्यक्षात समोर आलेलं आहे. आणि हे प्रत्यक्षात घडवण्यासाठी ज्यांनी त्यांना साथ दिली ते आमच्या सनमडी गावचे सुपुत्र पाटील सर, त्याचबरोबर अशोक गोरड आणि सामाजिक कार्यकर्ते सन्मान्य पाटील सर, मी यांना मनापासून धन्यवाद देतो. कारण कोणताही कार्यक्रम करायचा म्हटला की त्याच्याची त्याच्या मागची असलेली सामाजिक भूमिका, या सामाजिक भूमिकेच्या माध्यमातून ज्या वेळेस आपण समाजाविषयी असलेलं कर्तृत्व आपण करायला जातो त्यावेळेस कुणाची तर साथीची गरज असते आणि ती खऱ्या अर्थानं साथ पाटील सरांनी, अशोक गोरड आणि आमच्या पाटलांनी दिलेली आहे. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि मनापासून त्याचबरोबर या गावचे सुपुत्र अनिल जावीर साहेबांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. कारण या या गावचा सुपुत्र पुण्यात जातो आणि पुण्यातून एक सामाजिक ध्येय ज्या आपल्या जीव जडणघडणीत ज्या अडचणी आल्या त्या अडचणी पुढच्या युवकांना येऊ नये, त्या अडचणी सर्वसामान्य समाजात वावरणाऱ्या विद्यार्थ्यांना येऊ नये, ही सामाजिक बांधिलकी ठेवून आज हा कार्यक्रम होतो. आणि मग त्याला कसं असतं, कुठलंही काम करत असताना पहिल्यांदा सामाजिक बांधिलकी झाली पाहिजे आणि त्या सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून जे राजकारण आहे, राजकारण सुद्धा या निमित्तानं झालं पाहिजे. आज ते करत असताना ते आपलं कर्तव्य बजावत असतात आणि मग कर्तव्य बजावत असताना ज्यावेळेस राजकारणाची भूमिका येते, त्या राजकारणाच्या माध्यमातून या तालुक्यातल्या जसं आपण आपल्या घराचा पहिला विचार करतो, जर आपलं घर जर सदृढ असेल तर आपण शेजाऱ्याकडं, आपल्या भाऊबंदकीकडं सुद्धा विचार लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांच्याविषयी असलेलं कर्तव्य आज आपण केलं पाहिजे, हे आज त्या अनिल जावेर साहेबांनी आपल्याला सांगितलेलं. आणि त्याच पद्धतीनं हा जत तालुका कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आणि त्याचबरोबर कायमस्वरूपी सगळ्यात मोठ्या प्रमाणावर भौगोलिक दृष्ट्या मोठा असलेला तालुका. या तालुक्याच्या समस्यांबाबत आपण गेली चार वर्षे बघतो की ज्या विधिमंडळाच्या माध्यमातून जी जबाबदारी दोन हजार एकोणीस ला आपण सगळ्यांनी या तालुक्याचा प्रथम प्रथम नागरिक म्हणून माझ्यावर जी जबाबदारी दिली, त्या जबाबदारीच्या माध्यमातून या तालुक्यातल्या समस्या आज त्या पटलावर मांडून त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. राजकारण येतं, राजकारण जातं. जे काही पाटील सर आज तुमच्या बाबतीत या गावात घडलं, खरं तर ते दुर्दैव आहे. पण ज्या पद्धतीनं अनिल जावरी साहेबांनी सांगितलं की देर है पर अंधेर नहीं, या म्हणीप्रमाणे आज आपलं जी आपल्या समाजानं आपल्यावर दिलेली जबाबदारी आहे ती जबाबदारी आपण चोख जर पार पाडलो तर निश्चितपणानं येणारा काळ या तालुक्यातला हा बदलल्याशिवाय राहणार नाही. अशा परिस्थितीची या निमित्तानं, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. आणि त्याच पद्धतीनं जशी जी सामाजिक जबाबदारी आज तनिष्क फाउंडेशनच्या माध्यमातून अनिल जावीर साहेब असतील किंवा अशोक गोरड पाटील सर यांनी उचलली, त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळात सुद्धा या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी अजून सुद्धा आपल्याला एकत्रित रित्या येऊन लढणं गरजेचं आहे. आज अशोक गोरड साहेब गोरडचा या ठिकाणी त्यांनी जी काही सामाजिक बांधिलकी आहे त्या बांधिलकीच्या माध्यमातून या तालुक्यातल्या ज्या म्हैसाळ योजनेतनं तलावातनी जे काही जमिनी गेला त्यांचे पैसे देण्यासाठी त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला. आज त्याचे सर्वे सुरू झाले, आज फक्त अध्यादेश होणं बाकी आहे. आणि मग अशा पद्धतीचे कामं करण्याची जर एखाद्या कार्यकर्त्यात जर उमेद असेल तर आपण सर्व सर्व सर्वसामान्य लोकांनी सुद्धा विचार केला पाहिजे की अशाच कार्यकर्त्यांच्या माग आज आपण लागणं गरजेचं आहे. कोण काय करतंय ह्याच्यापेक्षा तुम लढो हम तुम्हारे पीछे है असं म्हणण्यापेक्षा तुम लढो हम तुम्हारे साथ है अशा म्हणण्याची वेळ आज या ठिकाणी आपल्याला या तालुक्यातल्या चेहरा मोहरा बदलण्यासाठी आपण सगळीजण या ठिकाणी येणाऱ्या काळात आपण सर्वजण एकत्रित लढूया अशा पद्धतीची या निमित्ताने या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.